नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छानस आनंददायी कृतीयुक्त बडबड गीत आपण बघणार आहोत. गीताचं नाव आहे माझ्या मामाचं घर हाय माडीचं. काय नाव आहे?
माझ्या मामाचं घर आहे माडीचं.
हा, ओके. तर तुम्ही माझ्यासोबत गीत म्हणायचं सुद्धा आणि त्याची कृती पण करायची सुद्धा, बरोबर?
हो सर.
करणार का?
हो सर.
हा, बघा, तुम्ही आता छोटे छोटे आहात आणि मग तुम्ही दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये, उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये कुणाच्या घरी जाता रे?
मामाच्या.
मामाच्या घरी जातात. प्रत्येकाला मामा मामी असते. मग आपल्याला सुट्ट्याची आवड असते की सुट्ट्यामध्ये आपण नेहमी मामाच्या गावाला जात असतो, बरोबर की नाही? मग असंच मामा मामीवरचं हे छानसं कृतीयुक्त आनंददायी बडबड गीत आहे.
हो सर.
तुम्ही आता माझ्यासोबत म्हणायचं आणि माझ्या पाठीमागे कृती पण त्याची करायची. ओके?
हो सर.
मामाचं घर हाय माडीचं माडीचं,
मामाचं घर आहे माडीचं माडीचं.
मामाचं घर हाय माडीचं माडीचं,
मामाचं घर आहे माडीचं माडीचं.
मामीला येडलंय साडीचं साडीचं,
मामीला येडलंय साडीचं साडीचं.
मामाचं घर हाय माडीचं माडीचं,
मामाचं घर आहे माडीचं माडीचं.
मामीला येडलंय साडीचं साडीचं,
मामीला येडलंय साडीचं साडीचं.
मामाच्या गोठ्यात गाईचं फार,
मामाच्या गोट्यात गाईचं फार.
मामाच्या गोठ्यात गाईचं फार,
मामाच्या गोट्यात गाईचं फार.
मामीला आवडते काढाया धार,
मामीला आवडते काळ्या धार.
मामीला आवडते काढाया धार,
मामीला आवडते काळ्या धार.
मामाचं घर हाय माडीचं माडीचं,
मामाचं घर आहे माडीचं माडीचं.
मामीला येडलंय साडीचं साडीचं,
मामीला येडलंय साडीचं साडीचं.
मामाचं घर हाय माडीचं माडीचं,
मामाचं घर आहे माडीचं माडीचं.
मामीला येडलंय साडीचं साडीचं,
मामीला येडलंय साडीचं साडीचं.
मामाच्या दारात छोटी मोटार,
मामाच्या दारात छोटी मोटार.
मामाच्या दारात छोटी मोटार,
मामाच्या दारात छोटी मोटार.
मामीच्या गळ्यात अलंकार,
मामीच्या गळ्यात अलंकार.
मामीच्या गळ्यात अलंकार,
मामीच्या गळ्यात अलंकार.
मामाचं घर हाय माडीचं माडीचं,
मामाचं घर आहे माडीचं माडीचं.
मामीला येडलंय साडीचं साडीचं,
मामीला येडलंय साडीचं साडीचं.
मामाच्या शेतात धान्य खूप,
मामाच्या शेतात धान्य खूप.
मामाच्या शेतात धान्य खूप,
मामाच्या शेतात धान्य खूप.
मामीला लागते सारखी भूक,
मामीला लागते सारखी भूक.
मामाच्या शेतात धान्य खूप,
मामाच्या शेतात धान्य खूप.
मामीला लागते सारखी भूक.
मामीला लागते सारखी भूक.
मामाचं घर हाय माडीच माडीच,
मामाचं घर आहे माडीचं माडीचं.
मामीला येडलंय साडीच साडीच,
मामीला येडलंय साडीचं साडीचं.
मामीला येडलंय साडीच साडीच.
मामीला येडलंय साडीचं साडीचं.
मामा करतो शेतात काम,
मामा करतो शेतात काम.
मामा करतो शेतात काम,
मामा करतो शेतात काम.
मामी पुसते पदरान घाम,
मामी पुसते पदरान घाम.
मामी पुसते पदरान घाम.
मामी पुसते पदरान घाम.
मामाचं घर हाय माडीच माडीच,
मामाचं घर आहे माडीचं माडीचं.
मामाचं घर हाय माडीच माडीच.
मामाचं घर आहे माडीचं माडीचं.
मामीला येडलंय साडीच साडीच,
मामीला येडलंय साडीचं साडीचं.
मामीला येडलंय साडीच साडीच.
मामीला येडलंय साडीचं साडीचं.
मामा मामीचा संसार छान,
मामा मामीचा संसार छान.
मामा मामीचा संसार छान.
मामा मामीचा संसार छान.
मामाची मुलगी गोरी पान,
मामाची मुलगी गोरी पान.
मामाची मुलगी गोरी पान.
मामाची मुलगी गोरी पान.
मामाचं घर हाय माडीच माडीच,
मामाचं घर आहे माडीचं माडीचं.
मामाचं घर हाय माडीच माडीच.
मामाचं घर आहे माडीचं माडीचं.
मामीला येडलंय साडीच साडीच,
मामीला येडलंय साडीचं साडीचं.
मामीला येडलंय साडीच साडीच.
मामीला येडलंय साडीचं साडीचं.
भाचा भाचीसाठी याला कुणाची ना तमा, भाचा भाचीसाठी याला कुणाची ना तमा. प्रत्येकाला हवा एक तरी मामा,
प्रत्येकाला हवा एक तरी मामा.
प्रत्येकाला हवा एक तरी मामा.
प्रत्येकाला हवा एक तरी मामा.
मामाचं घर हाय माडीच माडीच,
मामाचं घर आहे माडीचं माडीचं.
मामीला येडलंय साडीच साडीच.
मामीला येडलंय साडीचं साडीचं.
मामाचं घर हाय माडीच माडीच,
मामाचं घर आहे माडीचं माडीचं.
मामीला येडलंय साडीच साडीच.
मामीला येडलंय साडीचं साडीचं.
मामाचं घर हाय माडीच माडीच,
मामाचं घर आहे माडीचं माडीचं.
मामीला येडलंय साडीच साडीच.
मामीला येडलंय साडीचं.
मामाचं घर हाय माडीचं माडीचं.
मामाचं घर आहे माडीचं माडीचं.
मामीला येडलंय साडीचं साडीचं.
मामीला येते साडीचं साडीचं.
मामाचं घर हाय माडीचं माडीचं.
मामाचं घर आहे माडीचं माडीचं.
मामीला येडलंय साडीचं साडीचं.
मामीला येते साडीचं साडीचं.
मामीला येडलंय साडीचं साडीचं.
मामीला येते साडीचं साडीचं.
ओके, आवडलं का?